आणि येत्या सहा नोव्हेंबरला मुंबईमध्ये मराठा मोर्चाची रंगीत तालीम होणार आहे. सहा नोव्हेंबर रोजी सोमय्या मैदान ते छत्रपती शिवाजी टर्मिनस अशी बाईक रॅली काढण्याची घोषणा मोर्चाच्या नियोजन समितीनं केली आहे. कोपर्डीतील नराधमांना फाशी आणि मराठा समाजाला आरक्षण या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांचं निवेदन शासनाला सादर केलं जाईल, असंही समितीनं सांगितलंय. आगामी हिवाळी अधिवेशनात लक्षात आगामी हिवाळी अधिवेशन लक्षात घेता सरकारचं लक्ष केंद्रित करण्यासाठी मुंबईत मराठा मोर्चा संदर्भात ही बाईक रॅली म्हणजे रंगीत तालीम मानली जाते.
मेन या रॅलीचं काढण्याचं उद्दिष्ट असं होतं की मुंबईमध्ये येऊ लागलेला मोर्चा हा चौदा डिसेंबर नंतर नक्की होईल याची तारीख, आणि चौदा डिसेंबरला आपण अधिवेशनावरती मोर्चा नेत आहोत. नागपूर अधिवेशनामध्ये मोर्चा झाल्यावरती जर तिथे जर आपल्या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत, जर मराठा महासंघाच्या मराठा समाजाच्या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत, त्यानंतर मग मुंबईमध्ये महामोर्चा हा संपूर्ण महाराष्ट्राचाच नसेल तर संपूर्ण देशातल्या असलेल्या मराठा समाजाचा एक मोर्चा असेल. त्याच्या नियोजनासाठी ही मुंबईची फळी तयार झालेली आहे आणि या फळीचं जनजागृती करण्यासाठी ही बाईक रॅली आम्ही आयोजित केलेली आहे.